माझी आज दादाच्या अकाली जाण्याचा धक्का त्या धक्क्यातून आम्ही कोणी सावरलेले नाही आहे अजूनही आम्हाला वाटतं दादा आमच्यातच आहे त्या शोकमग्न अवस्थेमध्येच आज आम्ही सर्वजण संबंध राज्यभरात आहोत त्यांच्या अनुपस्थित कार्यालयामध्ये येणं हे सुद्धा माझ्यासाठी अत्यंत क्लशकारक आहे आणि त्या कार्यालयामध्ये त्यांनी पक्षाचं संघटन उभं केलं तिथे त्यांच्यासंबंध व्हावं याच विनम्र भावनेने मी या ठिकाणी आणवतो त्यापेक्षा मला या काही बोलायचं साहेब सगळ्यात जास्त की तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्याच्यावर खूप भेट नेमकी होती काय कारण भेट जरूर झाली आणि परिवार धार्मिक विधीमध्ये आहे सर्व परिवाराची आणि मग त्या संदर्भातलं जे काही चर्चा आहे ते आम्ही ठरू जनतेच्या मनातलं आमदारांच्या मनातलं वहिनींच्यासोबत बोलणं परिवाराशी बोलणं हे आमच्या सर्वांच्या दृष्टीकडून अत्यंत महत्त्वाचं आहे संवेदनाशील आहे आम्ही प्रत्येक कृती संवेदन आणि दादाने ज्या पद्धतीने संबंध महाराष्ट्र घडवला आज आपण पाहतो की त्यांच्या निधनाने संबंध राज्य सोपं बघणं आहे दोन दिवस प्रिंट देक मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल दादांचे सर्व स्पर्शी पैलू संबंध महाराष्ट्राने निमवलेले आहे त्यामुळे त्याच अतिशय शोपाखू दुःखद वातावरणामध्ये आम्ही आहोत बाकीचा जो विषय असे त्या विषयाच्या वतीमध्ये कुठली चर्चा नाही मुख्यमंत्र्यांची भेटमुखी झाली आणि मुख्यमंत्री महोदय आमच्या संस्काराला आले होते